जय श्री महाकाल. नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये. तर मंडळी, आजची सकाळ माझ्या मुलांच्या शाळेच्या कपड्यांपासून झालेली आहे. त्यांची शाळा उघडत आहे म्हणून मी त्यांचे कपडे रात्रीच भिजवून ठेवलेले होते आणि ते सकाळी स्वच्छ धुतले. आणि त्यानंतर मी आंघोळ वगैरे करून चाय ठेवलेली आहे आणि त्यानंतर मी घट भरलेला आहे मंगळवार असल्यामुळे. तर आमची कुलस्वामिनी भवानी माता ही आहे. तर त्यानंतर मी मस्तपैकी पूजापाठ करून घेतलेली आहे आणि त्याच नंतर माझी चाय वगैरे मस्त शिजलेली आहे. तर तीच चाय आता मी सर्व करणार आहे. चाय आहे म्हणून बिस्किट तो बनता ही आहे. तर मी बॉक्समधून मस्तपैकी बिस्किट फोडत आहे. सो इथे आम्ही मॉर्निंगचा चाय एन्जॉय करत आहे. या मंडळी चाय पिण्यासाठी. तर ही चाय स्पेशली माझ्या भावासाठी, तो चाय लवर आहे म्हणून. चाय पिऊन झाल्यावर मी नाश्त्याला पोहे बनवलेले आहे. तर पोहे बनवून झाल्यानंतर माझे हजबंड पण आले आहे आंघोळ वगैरे करून. त्यांना पोहे दिले नाश्त्याला मी दोघांना. सो इथे माझ्या हजबंडचा टिफिन रेडी झालेला आहे. तर तो पॅक करून घेतला मी. त्यानंतर माझे हजबंड आणि माझा भाऊ व्हिडिओबद्दल काहीतरी डिस्कस करत आहे, कसा व्हिडिओ टाकायचा काय. आणि मी त्यांना विचारलं, काय करताय, चुपचाप पोहे खा. तर ते हसले. त्यानंतर त्यांना टिफिन दिला, हे कामावर गेले. त्यानंतर मी भांडे घासले, कपडे सुकायला टाकले आणि पंखा पण साफ केला. पंख्याचा कलर क्रीम असल्यामुळे तो मला हप्त्यातून 2 टाईम साफ करावा लागतो. तर इथे आज बाथरूम पण मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. बाथरूमचे दरवाजे वगैरे पण स्वच्छ धुवत आहे. छानपैकी डस्टिंग करून घेतलेली आहे मी. सो आता त्यानंतर परत एक टाईम मी आंघोळ पण केलेली आहे. आंघोळ केल्यानंतर मी इथे दुपारचं जेवण करत आहे आणि मूवी बघत आहे. सो मूवी बघता बघता मी बिस्किट पण खात आहे. तर मूवी कोणती आहे ते मला कमेंटमध्ये सांगा. आणि मूवी एन्जॉय केला आज मी खूप. तर थोडं रेस्ट केल्यानंतर संध्याकाळी 7 वाजता मी परत एक टाईम दिवाबत्ती करून घेतलेली आहे. आणि बाहेरचा लुक तुम्हाला दाखवते, हे बघा, बाहेर खूप छान वातावरण झालेलं होतं. वाव, हे वातावरण कधीतरी बघण्यासाठी मिळतं. तर शब्दच नाही आहे या वातावरणाला. आणि मला पावसाचे दिवस खूप आवडतात आणि हे सनसेट वगैरे खूप छान, म्हणजे शब्दच नाही आहे याला. तर हे बघा किती छान दिसत आहे. तर आज रात्रीच्या मेन्यूमध्ये बनवलेला आहे मी पावभाजी आणि ती सर्वात प्रथम मी माझ्या मुलांना खाण्यासाठी दिलेली आहे. पावभाजी त्यांना दिल्यानंतर मी पण जेवणासाठी बसलेली आहे. या मंडळी खाण्यासाठी. आणि इथे मी माझे हजबंड जेवण करत आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.